News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आता चार दिवसापूर्वी एक जसे नगरला काही कलाकार आहेत, तसं मुंबईला मी त्या दिवशी सांगितलं, जसं आमच्या महिला भगिनीला सायंकाळचे सिरियल असतात, तसे एक आता सकाळची सिरियल चालू झाली दोन हजार एकोणीस पासून. तिकडे सकाळची कॅसेट चालू होती, आदल्या दिवशी काहीतरी नाईन्टी थर्टी जास्त कमी जास्त झाली की सकाळी कॅसेट सुरू होऊन जाती, कोणावर घसरती, काय नसतं. आता हे तीनशे आणि चारशे कोटी अशी घोटाळे व्हायला लागले म्हणजे रस्त्यावर कॉन्क्रीटच पडलं नाही असं म्हणावं लागेल, म्हणजे एक गुन्हे सुद्धा कॉन्क्रीट पडलं नाही असा त्याचा अर्थ होतो. पण आपल्याकडे आपल्या मतदारसंघामध्ये फक्त रस्तेच नाही तर जेवढे छोटे मोठे रस्ते पूल होते, ते दगडी पूल, जसं आपल्या बोलेगाव दगडी पूल आहे तसा तुम्हाला सांगतो नगर शहरामध्ये जेवढे पूल होते ते सगळे काढून आरसीसी पूल झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं ते सगळे असे पिलावळ ते आता निवडणूक आले का अजून इथे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.